नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो तर बघूया आपण शेतामध्ये आपण काय काय व्यवसाय करू शकतो ते कृषी पर्यटन म्हणजे काय तर मित्रांनो कृषी पर्यटन म्हणजे एखादी शेतकरीने आपल्या शेतामध्ये नानापरीचे प्रयोग राबवलेले असतात जसे की तिथं तुम्हाला पाळीव प्राणी घोडागाडी फुलं बगीचे असे पाहायला भेटतं त्याला आपण कृषी पर्यटन असं म्हणतो तर मित्रांनो आपण पण शेतकरी लोक वेळे आहोत आपण काय करतो दुसऱ्या ज्या शेतावरती पाहायला जातो आणि त्याला कृषी पर्यटन म्हणतो आणि तिथं आपण मोठ्या प्रमाणात पैसे मोजून आणि मग घरी येतो आणि आपण सांगतो की आम्ही कृषी पर्यटनाला गेलो तर मित्रांनो मी, मी सुद्धा माझ्या शेतामध्ये असं पर्यटन बनवलं आहे परंतु मी कृषी पर्यटन न बनवता मी बिझनेस पर्यटन बनवलेलं आहे तर बघूयात काय आहे बिझनेस प आपली शेती शेतावरतीच मी एक छोटंसं घर बनवलं आहे जसं कोकणातील लोकं शेतामध्ये राहतात आणि शेतामध्येच नवनवीन उद्योग करता तसं सुद्धा एखाद्या एम आय डी सीमध्ये जागा न घेता मी शेतामध्येच कारखाना उभारण्याचं स्वप्न पाहिलं होतं तर मित्रांनो बघू शकता हे आमचं घर आहे आणि याच्या बाजूला आपलं गोडाऊन आहे जिथे की आपण पापड उद्योग वगैरेसाठी लागणारे इतर साहित्य असतं जसं आपण पीठ घेरतो या बघा मित्रांनो पीठ गेरलेलं आहे इथं तांदळाचं पीठ आज तांदळाचे पापड आपण करणार आहोत तर मित्रांनो इकडे असं नैसर्गिकरित्या पाणी साठवण्यासाठीची टाकी वगैरे तुम्ही बघू शकता फुलझाडं अगदी निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि तिथं आम्ही पापड वगैरे बनवतो हे आपल्या घरातला एंटरन्स आहे तर बघू शकता मित्रांनो इथं सविता पाटील तांदळाचे पापड बनवत आहेत मी सुद्धा त्यांना मदत करतो तर बघा मित्रांनो एखाद्याच्या कृषी पर्यटनाला भेट देण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या किंवा हक्काच्या अशा व्यवसंधी व्यवसायाला भेट द्या म्हणजेच तुम्हालासुद्धा लक्षात येईल तर मित्रांनो तुम्हाला जर असा व्यवसाय करायचा असेल तर आम्ही तुम्हाला मदत करू शकतो आम्ही पापडसुद्धा घेतो आणि पापडच देतो पण तर मित्रांनो तुम्हाला जर का असा पापड उद्योग किंवा कुठलंही शेळी पालन कोंबडी पालन व्यवसाय करायचा असेल तर आमच्याकडे नक्की मित्रांनो आता सव्वा आठ होत आले आहेत आणि एवढ्या सकाळी सकाळी आमचं पीठ तांदळाचं पीठ पापड करण्यासाठी घेरलं गेलं आणि इकडे सविता पाटील तुम्ही बघू शकता पापड लाटायला बसून गेल्या बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आम्ही पापड लाटतो आणि अगदी नैसर्गिकरित्या शेतावरती बनवले असल पापड आहेत मित्रांनो आणि आज बनवते मी तांदळाचे मसाला पापड बनवते बघू शकता हे मसाला पापड रोज वेगवेगळ्या पद्धतीचे पापड आमच्या फार्म तयार होतात मित्रांनो तर तुम्हाला किंवा काही बंधू आणि बगिणींना जर असा पापड उद्योग किंवा कोंबडी पालन शेळी पालन किंवा मसाला उद्योग असे आमच्याकडे नानापरीचे उद्योग आहेत जर तुम्हाला करायचे असतील तर आमच्याकडे त्याचं मार्गदर्शन मिळतं व आम्ही तुमच्याकडे तयार झालेला माल आम्ही भावाने परत विकत सुद्धा घेतो कारण आमची तशी मार्केटिंगची स्ट्रॅटेजी आहे आमची तशी मार्केटिंग झाली आम्ही या क्षेत्रामध्ये दहा पंधरा बन, वर्षापासून कार्य करत आहोत तरी तुम्ही सविता पाटील शकता किंवा ते सुद्ध कि सुद्ध कि सुद्धा तुम्हाला सांगतील की महिला पापड उद्योग करून दोन महिला जरी तुम्ही एकत्र आले तरी सुद्धा तुम्ही सांगला पैकी पैसा सविता पाटील काय म्हणतात हे मी तर सांगणार आहे की ज्या महिला आहेत त्यांना काही काम नसेल तर त्यांनी सुद्धा असा उद्योग करायला पाहिजे दोन महिला दो जर एकत्र आल्या तर तुम्हाला हा उद्योग करायला सोपा जाईल जर महिलाचा काही सपोर्ट नसेल तर घरच्यांचा जर सप, सपोर्ट भेटला तरी चालेल आता मला माझ्या मिस्टरांचा सपोर्ट आहे आम्ही मिळून महिन्याचा पापड उद्योग सुरू केलेला आहे आणि दिवसाला हजार ते दीड हजारपर्यंत आपल्याला नफा मिळून जातो तर तसाच तुम्ही सुद्धा पापड उद्योग सुरू करा बाहेर कामाला न जाता घरच्या घरी असा उद्योग तुम्ही सुरू करा तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर बाहेर येता महिला आमच्याकडे शंभर ते दीडशे रुपये रोजंदारी मिळते आणि दिवसभर काम करावं लागतं मारभर काम करावं लागतं तर त्यासाठी आम्ही असं ठरवलं की आपण आपल्या शेतावरतीच कुठे मुंबई पुण्याला नोकरी न करता आपल्या शेतावरतीच कारखाना टाकायचा आणि तिथं आपण काम करायचं तर मित्रांनो बघू शकता आमचा अशा प्रकारे पापड उद्योग चालू असतो तुम्हाला जर पापड बनवायचे असतील किंवा बनवून हवे असतील तरीसुद्धा आमच्याकडे ते तुम्हाला मिळतील किंवा तुम्ही जर पापड बनवले तरीसुद्धा आम्ही ते विकत घेऊ तर मित्रांनो कसं वाटलं आमचा बिझनेस पर्यटन कमेंटमध्ये नक्कीच द्या कारण पापड उद्योग करून चांगल्यापैकी पैसा हा जनरेट करू शकतो तर मित्रांनो आम्ही सकाळी साधारणतः सात वाजता ते साडेसहा ते सात वाजता कामाला सुरुवात करतो आणि साधारणतः दहा ते अकरा वाजेपर्यंत आमचं काम आटोपतं तेवढ्या वेळामध्ये मित्रांनो हजारच्या दोन हजार रुपयापर्यंत नफा सहज मिळतो तर मित्रांनो तुम्हीसुद्धा हा पापड उद्योग करा आणि चांगल्यापैकी तुम्हाला पैसा जनरेट होईल अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या फार्मला भेट देऊ शकता मी तो करम पाटील धन्यवाद